कर्नाटकी नाटक सुरूच. महाराष्ट्र राज्याच्या बस चालक, वाहकाच्या तोंडाला कलबुर्गी शहरात काळे फासले. कर्नाटकात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस चालकाच्या तोंडाला काळे फासल्याचा प्रकार काही केल्या कमी होत नाही. शनिवारी दिनांक 1 रोजी कलबुर्गी शहरातील रिंग रोडला कर्नाटका रचना वेदिके या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत बस थांबवून चालक वाहकाला काळे फासले. शिवाय बसवर काळ्या, पिवळ्या व लाल रंगाने कन्नड भाषेत जय कर्नाटका लिहित निषेध व्यक्त केले. उमरगा तालुका हा एक सीमावर्ती भागात असल्याने तेथे मराठवाड्यातून नांदेड, छत्रपतीनगर, भोकर, जालना, निलंगा, लातूर आगाराच्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस जातात. कर्नाटक परिवहन महामंडळाच्या बसेसच्या फेऱ्या महाराष्ट्रात असतात. मात्र गेल्या 8-10 वर्षापासून बस चालकाच्या तोंडाला काळे फासण्याचा प्रकार सुरू आहे. मध्यंतरी कर्नाटक राज्याच्या आळंद पुणे बसच्या चालकाला स्वारगेट येथे काळे फासण्याचा प्रकार झाला होता. तेवढ्या एका प्रकाराने कर्नाटकातील या संघटनेने महाराष्ट्र राज्याच्या बसेस अडवून घोषणाबाजी करण्याचा प्रकार सुरूच आहे. यामागे महाराष्ट्र कर्नाटकी सीमावाद की भाषावाद आहे याचा उलगडा बस चालकांनाही होत नाही. दरम्यान शनिवारी दिनांक 1 रोजी सायंकाळी 4:45 वाजता नांदेड आगाराची बस क्रमांक MH 20 BL 2224 Kalaburagi बस स्थानकातून निघाल्यानंतर रिंग रोड एका संघटनेच्या 25 ते 30 कार्यकर्त्यांनी बस अडवली. जय कर्नाटकाच्या घोषणा करत चालक नामदेव रामराव पपुले व वाहक संदीप ज्ञानोबा किरवले यांना काळे फासले. बसवर झेंडे लावले. बसच्या नंबर प्लेटवर काळे डांबर लावले. शिवाय कन्नड भाषेत जय कर्नाटका लिहित निषेध व्यक्त केला. या प्रकाराने भयभीत झालेल्या चालक वाहकाने रस्त्यात असलेल्या आळंद बस स्थानकातील चौकशी विभागाला माहिती सांगितली, परंतु त्यांनीही या प्रकाराला गांभीर्याने घेतले नाही. सायंकाळी 7 वाजता चालक वाहक यांनी उमरगा बसस्थानकात आल्यानंतर अधिकाऱ्यांना हा प्रकार सांगितला. या घटनेसंदर्भात चालक श्री पपुले यांनी स्थानक प्रमुख श्री सरवदे यांना लेखी माहिती दिली आहे. अचानक कार्यकर्त्यांनी बस अडवून आम्हा चालक वाहकाला रंगवले. जोरदार घोषणाबाजी करत अंगावर येण्याचा प्रकार सुरू होता. बसवर ठिकठिकाणी कानडी भाषेत लिखाण केले. बसमध्ये 54 प्रवासी होते. झालेल्या प्रकाराने आम्ही घाबरलो होतो. हा प्रकार नेमका कोणत्या कारणाने सुरू आहे याची कल्पना नाही. मात्र चालकांची मानसिकता बिघडते. नामदेव पपुले, चालक, नांदेड आगार.